बऱ्याच लोकांनी व्यवसाय स्टार्ट केलेला आहे, पण सर्वांसाठी कॉमन व्यवसाय झालेला आहे. म्हणजे की बऱ्याच लोकांनी साडीचा व्यवसाय स्टार्ट केला आहे, किड्सवेअर आहे, मेन्सवेअर आहे, मॅचिंगचं कलेक्शन आहे, ते लोक ऑफलाईन सेल करत आहात. पण जर तुम्ही ऑनलाईन जर हे प्रॉडक्ट सेल आउट केलं तर नक्कीच तुमचा सेल लवकरात लवकर वाढणार आहे. पण नेमकं ते कोणतं प्रॉडक्ट असणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. मंडळी, कसं असतं ना की व्यवसाय आपल्याला करायचा असतो, पण नेमकं किती पैसे इन्व्हेस्टमेंट करू शकतो किंवा किती पैसे आपण गुंतवल्यानंतर आपला व्यवसाय स्टार्ट होणार आहे. आणि कपड्याचा व्यवसाय असा आहे मंडळी की तो बाराही महिने चालत असतो, म्हणून तुम्ही असं कलेक्शन ठेवा सगळ्यांपेक्षा वेगळं. म्हणजे सगळ्यांपेक्षा वेगळं सांगण्याचा अर्थ असा झाला माझा की काहीतरी लोकांकडे पोहोचलं नाहीये, लोकांपर्यंत गेलेलं नाहीये, त्यांच्यापर्यंत पोहोचलं नसेल, पण तुम्ही पोहोचवा. कसं माहिती का, ऑनलाईन तुम्ही सेल आउट करून तुम्ही आपला बिझनेस त्यांच्यापर्यंत पोहोचू शकता. जसं मीशो ॲप आहे, अमेझॉन ॲप आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सांगू फ्लिपकार्ट आहे. ह्या सोशल मीडियाच्या खूप मोठ्या प्लॅटफॉर्म मध्ये तुम्हाला ह्या सगळ्या जे साड्यांचं कलेक्शन मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. खूप सुंदर आणि छान आहे. आणि प्रत्येक महिलेला वेळेचं महत्त्व माहिती असतं, कारण ती घरातलंही काम करते, परत ज्या बायका बाहेरचं ऑफिसचं काम करत असतात त्यांना वेळेचं खूप महत्त्व असतं. म्हणून जर वेळेचं महत्त्व आपल्याला समजून घ्यायचं असेल तर खरंच आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. तुम्ही ऑनलाईन सेल कसं करू शकता किंवा ऑनलाईनमध्ये आपलं जे आहे ना पर्चेसिंग घेतल्यानंतर आपण कस्टमरला सेल आउट कसं करू शकतो ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघू शकता, फर्स्ट ऑल म्हणजे की रेडीमेड ब्लाऊज आहे माझ्या हातामध्ये, अगदी सुंदर आणि छान आहे. लिटरली म्हणजे की आज इतकं फास्ट युग आहे मंडळी की कोणाकडेच वेळ नाहीये, आणि ज्यांच्याकडे वेळ असतो ना तर ते लोक म्हणजे आपण म्हणतो ना याला विचार त्याला विचार, आपण म्हणतो पंचायत म्हणजे रिकामं मन सैतानाचं घर, म्हणजे कोणाचं तरी डोकं खायचं. त्याच्यापेक्षा व्यवसाय करा, व्यवसायामध्ये पैसे गुंतवा. जसं मी तुम्हाला हे कलेक्शन दाखवलं ना, खूपच सुंदर आहे, रेडीमेड ब्लाऊज असणार आहे आणि त्याच्यावर तुम्हाला पूर्ण फॅन्सी हेवी वर्क वालं ब्लाऊज सोबत साडी सुद्धा इथे मिळणार आहे. वेगवेगळे कॉन्सेप्ट आहेत, हे एक सॅम्पल दाखवलं मी, याच्यामध्ये तुम्हाला अजून व्हरायटीज मिळणार आहे वेगवेगळ्या कॉन्सेप्टच्या हिशोबाने. तुम्हालाही तुमच्या दुकानात किंवा तुम्ही घरून जर स्टार्टअप करत असाल तर तुम्हालाही हे सगळे कलेक्शन मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. चला आपण याला साईडला करूया आणि पुढचं कलेक्शन बघूया. बघा, तुम्ही मीशो ॲपवर किंवा अमेझॉन किंवा कुठल्याही वेबसाईटवर हे अपलोड केले ना तर नक्कीच तुम्ही लिटरली विश्वास नाही करणार, तीन चार पाच हजारापर्यंत सुद्धा रेडीमेड ब्लाऊज आल्या ज्या साड्या असतात ना त्या विकल्या जातात. जर तुम्हाला असं सेल कमी वेळात मोठा सेल करायचा असेल, म्हणजे तुमचं दुकान चालवायचं असेल तर खरी तुम्ही खरंच तुम्हाला सांगते की तुम्ही हे सगळे कलेक्शन ठेवा. जसं पुढचं तुम्हाला कलेक्शन दाखवते, पूर्ण सिक्वेन्स मध्ये आहे, खूप सुंदर आहे, एम्ब्रॉयडरीचं वर्क मिळणार आहे, राऊंड नेक आहे आणि त्याच्यावर तुम्हाला स्लीव्ह पॅटर्न खूप सुंदर आणि लॉंग स्लीव्ह मध्ये तुम्हाला ही कलेक्शन मिळणार आहे. मी जसं तुम्हाला एक एक कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते ना तसं तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल, म्हणजे मेन म्हणजे तुम्हाला एक्साइटमेंट काय आहे, प्राइस काय असेल, सगळे व्ह्युअर्स लोकांना आता व्हिडिओ बघता बघता तीच एक्साइटमेंट असते, नॉर्मल आहे, काय हरकत नाही. तुम्ही आरामात स्क्रीनशॉट घ्या. स्क्रीनशॉट घेतल्यानंतर स्क्रीनवर नंबर चालतो, त्याच्यात तुम्हाला कॉल करायचा आहे. चला आपण या या ब्लाऊजचं साडी बघूया.
या पद्धतीने तुम्हाला प्लेन साडी आहे, खूप सुंदर मटेरियल आहे, प्लेन आहे पण ब्लाऊजचं जे वर्क आणि त्याची जी डिझाईन बनवली खूप सुंदर आणि छान पैकी, म्हणजे त्याच्यावर पॅच वगैरे अगदी सुंदर बसवले, खूप सुंदर कलेक्शन आहे. जसं जर स्टार्टिंगला मी तुम्हाला हे कलेक्शन दाखवलं ना, याच्यात पूर्ण हेवी वर्क आहे, ठीक आहे. आणि स्लीव्ह पण तुम्ही बघू शकता, छान स्लीव्ह आहे. आणि याचं तुम्ही बघू शकता सिम्पल सोबर आहे पण रिच लुक देणारा तुम्हाला हे ब्लाऊज मिळणार आहे. म्हणजे की वन बाय वन मी तुम्हाला जसं दाखवण्याचा प्रयत्न करते ना, तसंच तुम्ही पण आपल्या दुकानात कलेक्शन मेंटेन करा, कारण कस्टमर आल्यानंतर तुम्ही कस्टमरला लगेच दाखवू शकता. आणि प्रत्येकाला वाटतं, प्रत्येक दुकानदाराला वाटतं की माझ्या दुकानात जे कस्टमर आले ना त्यांनी नक्की तरी एक तरी साडी घेऊन जावं, ऍटलीस्ट ब्लाऊज पीस असेल तर ब्लाऊज पीस तरी त्याने माझ्या दुकानातून घेऊन जावं, असं प्रत्येकाची इच्छा असते. त्याच्यामुळे तुम्ही असे कलेक्शन नक्कीच ठेवा. चला पुढचं कलेक्शन बघूया. अरे वा, याच्यात बेल्ट सुद्धा दिलेला आहे बघा. या ब्लाऊजला म्हणजे आपण रेडी ब्लाऊज घेतल्यानंतर थोडं फिटिंगचा प्रॉब्लेम येतो, पण त्याच्यात काही इश्यू नसणार आहे. तुम्ही आरामात स्टिचिंग ओपन करून म्हणजे ते स्टिच पण करू शकता, फिटिंग आपल्या पद्धतीने तुम्ही स्टिच याच्यात करू शकता, मार्जिन दिलेली असते म्हणून. चला तर हे बघितलं, याला बॅक साईडला पण स्लीव्हला अगदी फुल स्लीव्ह मध्ये तुम्हाला हे असं सिक्वेन्सचं लाइनिंग मिळणार आहे आणि याच्यावर तुम्हाला वाईन कलरची लाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये ही साडी मिळणार आहे. बघा खूप सुंदर आहे, एकापेक्षा एक कलेक्शन मी दाखवण्याचा प्रयत्न करते मंडळी तुम्हाला, कारण बऱ्याच महिला आता घरी बसल्या आहे आणि मोठ्या मोठ्या शहरांमध्ये काय झालं माहिती का, महिला ऑनलाईन सेल आउट करत असतात, म्हणून तुम्ही सेल आउट करण्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे तुमच्याकडे. तर नक्कीच तुम्ही हे सगळे कलेक्शन ठेवा. वन बाय वन मी दाखवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. तुम्हाला जेही आवडत असेल, तुम्ही म्हणाल की मॅडम प्राइस नाही सांगत आहात, त्याच्यासाठी काय करावं लागणार आहे, तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, ऑनलाईनच्या आमच्या टीम सोबत तुम्हाला कनेक्ट व्हायचे. बघा हे तुम्हाला रनिंग मध्ये म्हणजे रेग्युलर जे रनिंग कलर आहे त्या पद्धतीने तुम्हाला या साडीचं ब्लाऊज आणि साडी कंपल्सरी मिळणार आहे. म्हणजे की आपण म्हणतो की टोन टू टोन, तर त्या पद्धतीने तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळणार आहे. जे काही तीन चार कलेक्शन दाखवले ते तुम्हाला आवडले असेल तर कलेक्शन सोबत सोबत व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.